आजचा विषय आहे संगीताताई वानखेडे यांच्याबद्दल. चला आपणही थोडं बोलूयाच, कारण त्या काय फक्त एकाच विषयावर बोलतात, ते म्हणजे जरांगे पाटील. आणि तेही हे खातो का गु खातो का, म्हणजे नको त्या अपशब्दात बोलतात. ठीक आहे, काहीच हरकत नाही, कारण संगीता वानखेडे जरांगे पाटलाला नको नको त्या घाण शिव्या देतात, अपशब्दात बोलतात. पण आत्तापर्यंत मी एकदाही असं ऐकलं नाही की जरांगे पाटलाच्या तोंडून संगीता वानखेडेविषयी घाण शब्द आले किंवा वाईट शब्द आले. ह्यालाच तर खरा छत्रपती शिवरायांचा मावळा म्हणतात, ह्यालाच तर खरं छत्रपती शिवरायांच्या विचाराचं पालन करणे म्हणतात. नाहीतर तोही बोलू शकले असते, जरांगे पाटीलही बोलू शकले असते. आणि संगीता वानखेडे फक्त जरांगे पाटलांनाच नाही, महिलांची पण खूप इज्जत काढतात. कारण त्या टिकटॉकला होत्या तेव्हापासूनचे जरा त्यांचे व्हिडिओ चेक करा. आता मी चेक करा हे कुणाला सांगते माहिती आहे का? जे जे लोक त्यांच्या व्हिडिओखाली कमेंट करतात ना की शिवरायांची वाघीण, माझी जाऊंची वाघीण, अशा लोकांना म्हणते चेक करा. बरं एक सांगू, खरंच संगीताताई ही माझ्या लहान बहिणीसारखी किंवा मोठ्या बहिणीसारखी आहे, त्यांच्याशी माझी काहीही पर्सनल दुश्मनी नाही. पण त्यांचा जो स्वभाव आहे गरळ वकण्याचा आणि ती पण खोट्या बातम्या पसरवण्याचा आणि ते समाजाला पटवून देण्याचा. आत्ता आपण मुद्द्यालाच येऊयात. तर नाही, लाईव्ह घ्यायला आम्हाला पण जमतं, कारण ज्या सोशल मीडियावर बायका आहेत ना त्या संगीता वानखेडेला का घाबरतात ते सांगते. तर त्या काय म्हणतात माहिती आहे का, कुठे हिच्या नादाला लागून ही खोटे आरोप वगैरे करत असेल तर इज्जतीचा कचरा नको करून घ्यायला. कारण मध्ये काहीतरी ती जयश्री मोरे का काहीतरी बाईनं जरांगे पाटलाची साईट घेऊन संगीताताई वानखेडे घाणघाण बोलत होती, म्हणून तिनं काही व्हिडिओ बोल बोलून टाकले. नंतर तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केला तिच्या प्रियकराने. आता ते त्यांचं पर्सनल मॅटर आहे, तिनं काय खंडणी मागितली असेल नसेल ते तिच्या जीवाला माहिती, कारण आत्ता तिनं तर येऊन उत्तरं देणारच नाही मुळात. पण तिच्याविषयी पण पहिलं ती जिवंत असताना हिनं व्हिडिओ नाहीत बनवली संगीता वानखेडेनं, पण ती मेल्यानंतर मात्र तिच्या नावानं व्हिडिओ बनवला, कारण आता ती हिला उत्तरं द्यायला येणारच नाही मुळात, म्हणून तिनं व्हिडिओ बनवला. ठीक आहे, बनवला, काही हरकत नाही. पण तिनं जी म्हणती की आधी ज्या मला शिव्या घालतात, ज्या मला घाण बोलतात, तिने आधी स्वतःचे कॅरेक्टर तपासा. आता ती का म्हणते, आणि जेवढे जम जरांगे पाटलांचे समर्थक आहेत किंवा जेवढे जरांगे पाटलांची साईट घेतात ते सगळे फालतूच आहेत.
तर असं नसतं. जरांगे पाटलाची कोणी साईट नाही घेत. तर जेही काही पब्लिक आहे तर जरांगे पाटलांच्या साईटकडून का उभं आहे? कारण पब्लिकला माहिती आहे की जरांगे पाटील समाजासाठी काहीतरी करत आहेत, तेही स्वतःच्या जीवाचं रान करून. म्हणून काही पब्लिक जरांगे पाटलांच्या साईटकडून उभे आहेत, हरकत नाही. आता दुसरी गोष्ट, तिनं मधी जरांगे पाटलांच्या पुरीवर पण आरोप केले की पुरीनं चक्कर येऊन पडायचं नाटक केलं. आता तू पण मुलींची आईच आहेस ना गं, मग एखाद्याच्या मुलीवर असं गर्दीमुळं आले असेल चक्कर, उन्हामुळं आले असेल, पण एखाद्याच्या मुलीवर असा आरोप करताना तुझ्या नजरेत तुझ्या मुली नाही दिसल्या का? आणि तुझ्या मुलीचे पण मी काही मागचे व्हिडिओ बघितले होते. आता मला तुझ्या मुलीवर आरोप नाहीत करायचे, खरंच मुलगी ही लक्ष्मीचं रूप असतं बरं का. पण तुझी मुलगी कुठल्या भाषेत बोलत होती माहिती आहे? कुणी काहीतरी बोललं होतं त्यामुळं पण नाही, तिनं बरोबरच आहे. तुझी मुलगी बोलली तर मी तिला नावं नाही ठेवत, कारण रणरागिणी ही स्त्रीनं किंवा मुलीनं असलं पाहिजे, तिच्यात तेवढी हिंमत असणं गरजेचंच आहे. पण तू जरांगे पाटलाच्या मुलीविषयी बोलली म्हणून मलाही थोडंसं बोलावं लागलं, पण काही हरकत नाही, तेही जाऊ देत. आत्ताही ना ती बाई मेलेनंतर आत्ता एक आणखीन तिनं काय दाखवती, ती बाई मेलेनंतर त्या बाईविषयी बोलली जरा की तिनं कर्माचे फळं भोगली आणि तिनं मोठ्यापणात सांगती की तिनं नवरा सोडून दिला आणि प्रियकरापाशी राहिली आणि मग असं तसं. आता कुणाच्या पर्सनल लाईफवर बोलायचा अधिकारच नाही, पण नवरा सोडून देणाऱ्या महिला ह्या भरपूर आहेत. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी नवरा का सोडून देतात तर काहीतरी त्यांना त्रास होत असेल, घरातून टोचर होत असेल, नवरा त्रास करत असेल. आणि मला काय वाटतं, ह्याचा अनुभव संगीताताई तुम्हाला पण आहेच की हो. तुमच्या पर्सनल लाईफवर मला मुळात जायचंच नाही, पण नवरा सोडून देणे किंवा आपण नवऱ्याला सोडून देणे ह्याचा अनुभव मला वाटतं तुम्हाला पण आहेच. आणि आता मला माहिती आहे चुकून माकून तुमचे समर्थक जास्त आहेत वाटतं ना, तुम्हाला व्हिडिओचे क्लिप पाठवतात, व्हिडिओ पाठवतात किंवा फोनही करतात. आता आम्हाला हेच कळत नाही की प्रत्येकाकडं तुमचे नंबर गेलेच कसे. मग तुम्ही एकतर खोटं बोलताय आणि तुम्हाला कोण काय बोललं की म्हणजे तुमच्या विरोधात जर आम्ही काय बोलायला लागलो तर तुम्ही डायरेक्ट काय बोलताय की जरांगेचे समर्थक आहेत, फालतू आहेत. अहो तुम्ही मराठ्यांच्या मुलांना मोर्चाला नाही तर हे बुधवार पेठेत जायला येतात इथपर्यंत आरोप केले. बरं ठीक आहे, असो, कारण सवयच गरळ वकायची आहे त्यामुळं. पण आत्ता ज्या सोशल मीडियावर महिला आहेत त्यांना तुमचे व्हिडिओ नाही जरी आवडले तरी त्या तुम्हाला उत्तर का देत नाहीत तुम्हाला सांगते, कारण तुम्ही महिलांच्या पर्सनल लाईफमध्ये घुसताय.
आणि त्यांना नको नको ती घाण शब्दात बोलताय. कारण ह्या पूर्वीचे तुमचे असे व्हिडिओ आहेत आणि मलाही ह्याची जाणीव आहे की चुकून माकून तुमच्या लोकांनी जर तुम्हाला माझा व्हिडिओ पाठवलाच तर तुम्ही माझ्या बाबतीतही ते करणारच आहेत किंवा मलाही तुम्ही कुठले ना कुठले कलंक लावणारच आहेत की नाही ह्यांचं इकडं असं आहे, ह्यांचं तिकडं तसं आहे आहे. कारण तो तुमचा रक्तदोष आहे हो, तुमच्या रक्तात तेच गुण आहेत. तुमचे पहिले व्हिडिओ बघून मी म्हणते. बरं ते पण असू देत. आणि आता राहिला प्रश्न त्या बाईच्या पर्सनल लाईफवर बोलले ठीक आहे, पण आत्ता तुम्ही आत्ता येते थेट मुद्द्यालाच. तर आत्ता ही संगीताताई वानखेडे असं म्हणती की त्या सरपंचाची हत्या झाली, खरंच खूप चांगले सरपंच होते, असं व्हायलाच नाही पाहिजे. तर हत्या झाली तिथं जरांगे पाटील गेले आणि जातीवाद केला. आणि आत्ता ह्या मुलीनं जे इन्स्टावरून जे मॅटर झालं आणि त्या मॅटरमध्ये त्या पुरीनं आत्महत्या केली, म्हणजे गळफास लावला. पहिलं तर मी पुरींला एक सांगते, हो का पुरींनो, पहिली गोष्ट कोणत्याही अनोळखी असेल ओळखीचा असेल अशा पोरांना तुम्ही खरंच म्हणजे की हीच करू नका, नादीच लागू नका. जमाना वाईट आहे हो, काय म्हणतात ना, सख्याचा विश्वास नाही. ही तर ओळखीतल्या गोष्टी आहेत. आणि खरंच त्या पुरीच्या कुटुंबानं खरंच त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला, ह्याचं खूप मोठं दुःख हे आहे. अशा घटनाच का घडायल्यात हेच कळत नाही. पण हे जी संगीता वानखेडे ठिकठिकाणी, आता त्या पुरीनं आत्महत्या केली तिथंही हिनं जरांगे पाटलांचं नाव जोडलं, परत इकडंही झालं तिथंही जरांगे पाटलाचं नाव जोडलं. आत्ता ही असे नावं जोडायली, इलेक्शन झालं तेव्हापासून, म्हणजे मतदान झालं तेव्हापासून नावं जोडायली. आता ह्याचं कारण सांगते, हिला दुसरे घेण्यासारखे विषय नाहीत. आता तिथं जरांगे पाटलांनी जाऊन सभा घेतली, काहीतरी भेट घेतली त्या कुटुंबाची सरपंचाच्या, हिला तेही टोचलं. आता मला एक सांगा, जेव्हा इलेक्शन लागतं, बरोबर आहे ना तुम्हाला, तेव्हा हे आमदार खासदार मंत्री कुणाकडे जातात की तुमच्या गावातले आम्हाला आमदार करण्यासाठी मतं हे करा, ते सरपंचाकडे जातात ना, घरोघर नाहीत जात, सरपंचाकडे जातात, सरपंच गाव कव्हर करतो. मग आता जरांगे पाटलानं भेट दिली म्हणून संगीताबाई वानखेडेला खूप झोंबायलं, पण ही भेट देणं कोणी गरजेचं आहे त्या कुटुंबाला? देवेंद्र फडणवीसनं जायला पाहिजे का नाही? किंवा बाकीचे जे आमदार खासदार मंत्री असतील त्यांनी जाऊन भेट देणं गरजेचं आहे, पण असं झालेलं नाही. असोत. बरं परत हिनं काय म्हणती, जरांगेनं त्या तिथं जाऊन तमाशा घेतला, पण त्या गावातल्या लोकांचा ऐक बाई आधी, ते लोक काय म्हणतात, पोलिसांनी हालचालसुद्धा केली नव्हती लवकर. जेव्हा जरांगे पाटील तिथं गेले ना त्या गावामध्ये, तेव्हा पुन्हा ह्यांच्या सगळ्या तडजोडी चालू झाल्या आणि मग प्रयत्न चालू झाले.
हे आधी तुला विनाकारण तू त्या जरांगे पाटलांवर आरोप करते आणि तुझ्या आरोप करण्यानं तुला जर वाटत असेल की काय खरंच तो देव माणूस आहे, तुझ्या तुला म्हणजे एक शब्दानं सुद्धा वाईट बोलत नाही, तू इतकी घाण गरळ ओकती आणि तुला काय वाटतंय की तू खरं बोलती म्हणून तो बोलत नाही. जरांगे पाटलानं तुझ्याविषयी बोलावं एवढी तुझी, आता पुढचं बोलतही नाही, जाऊ देत. आता राहिला प्रश्न जरांगे पाटलानं ते पुरीच्या घरी गेले नाहीत किंवा भेटायला गेले नाहीत त्या मुलीला. आता तुला विचारते संगीता वानखेडे, तू गेलीस का भेटायला त्या कुटुंबाला भेट द्यायला, आधार द्यायला? तुझी जरांगे पाटलांच्या नावानं पत्रेच्या घरात राहत होती ती आता स्लापमध्ये आली, सोप्यावर बसून व्हिडिओ बनवायली. एक अकाउंटला तुला भरपूर व्ह्यूज गेले जरांगे पाटलांचं नाव घेऊन घेऊन, म्हणून तू दुसरंसुद्धा खोललंच. तू काय करतेस? काही दिवस तुझं ऐकलं होतं की आम्ही पण मोर्चे घेणार, मी पण उपोषणाला बसू शकते. बसलीस का तू? नाही. तू फक्त यूट्यूबच्या समोर बसतेस. जरांगे पाटील गेले नाहीत म्हणण्यापेक्षा तुझ्या तोंडात प्रत्येक वेळा मी फडणवीसला भेटेल आणि बोलेल या विषयावर. तू तर एक साधारण स्वतःला समाजसेवक म्हणतीच, मग समाजसेविकेनं जायला पाहिजे का नाही त्या मुलीच्या कुटुंबाला भेट द्यायला किंवा सरपंचाच्या कुटुंबाला भेट द्यायला? किंवा मुलीनं आत्महत्या केलेली आहे, खूप दुःखाची गोष्ट आहे, मग तिथं आमदार किंवा मुख्यमंत्री ह्यांनी जायला पाहिजे का नाही? तू का म्हणत नाहीस? कारण आत्ता राज्याचे मुख्यमंत्री किंवा राजकारण राज्यात जे आत्ता निवडून आलेले आहेत कोण आहेत आणि ज्यांनी हे कृत्य केले त्यांना शिक्षा देण्यासाठी कुणाकडं हात पसरले पाहिजे? जरांगे पाटलाकडं? कुणाकडं पसरले पाहिजे? मंत्रीकडं ना, मुख्यमंत्रीकडं, की असा असा तिथं अन्याय झाला आहे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून कुणाकडं गेलं पाहिजे? मुख्यमंत्रीकडं. पण तू त्यांचे नावं घेत नाहीस, कारण तुझं त्यांच्यावर पोट आहे. तू जर त्यांचे नावं घेतले तर तुझा उद्या बाजार उठल ना, म्हणून. का म्हणत नाहीस तू की देवेंद्र फडणवीस साहेबांनी भेटायला यायला पाहिजे, ह्या कुटुंबाला पण भेट द्यायला पाहिजे? नाही बोलणार तू. तू फक्त जरांगे, कारण तुला माहिती आहे जरांगे पाटलांचं नाव घेऊन तुला व्ह्यूज लय कमवायला येतील आणि परत फडणवीसांकडून पण तुला पैसा कमवायला येतो, मग दोन्हीकडून तुला भरपूर भेटतं, म्हणून तू अशी ही गरळ ओकतीस. आम्हाला आनंद कधी वाटला असता? बरं ठीक आहे, आता ही विषय बाजूला राहू देत. तू वेळोवेळी म्हणती जरांगे जातीभेद करतोय, जरांगे जातीभेद करतोय. खरा जातीभेद जर कोण करत असेल वानखेडे ताई, तर ते तुम्ही करताय. आता ते कसं सांगते, ज्या संविधानाचं नाव घेऊ घेऊ तू मोठं होईलीस, त्या संविधानाचा किती अपमान झाला हे कदाचित तुला माहीत नसेल, म्हणून काही लोकांनी तुझ्या व्हिडिओखाली कमेंट केलेले आहेत की ताई संविधानाचा अपमान झाला आहे त्याच्यावर दोन शब्द बोला. तुला कमेंट करून सुद्धा तू फक्त आणि फक्त जरांगे पाटलांचा विषय घेतलाच, संविधानाच्या बाबतीत तू बोलली नाहीस. का लाज वाटते तुला संविधानाविषयी बोलायची? कारण तुला कमेंट येऊन चार दिवस झाले, त्या कालीचरण महाराजांविषयी तू बोललीस. आणि हो, मी पण निषेध करते की बाबा साधू संतांचा अपमान झालाच नाही पाहिजे. आणि तिथं पण तू त्या जरांगेचं नाव घेतलंसच, पण घे, काही हरकत नाही. कारण जरांगे पाटलांच्या नावावर जर निराधार महिला, आधार नसलेली कुटुंबाचा जर पुढं जात असेल, तुझ्या पुरींचं शिक्षण होत असेल, मोठी होत असतील, काही हरकत नाही, खरंच घे. पण मग मी काय म्हणते, इतकं इतकं संविधानाचा अपमान झाला, त्याच्याविषयी इतके म्हणजे दंगा झाली, मोर्चे झाले, त्या विषयावर तुला बोल म्हणून कमेंट आल्यात. आणि मी पब्लिकला एक सांगते, तुम्हाला खोटं वाटत असेल तर जरांगे पाटील सरपंचाला भेटायला गेल, सरपंचाची हत्या झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबाला भेटायला गेलते ना, त्या व्हिडिओच्या खाली हिनं जो व्हिडिओ टाकलाय की तिथं भेटायला गेले, जातीभेद केला, त्या व्हिडिओच्या खाली तुम्ही स्वतः जाऊन कमेंट बघू शकता. कमेंट आहेत तिथं, एक दोन कमेंट आहेत, मी स्वतः वाचल्या की ताई संविधानाचा अपमान झालाय त्याच्यावर पण व्हिडिओ बनवा, प्रेमानं सांगितलं. त्यानंतर हिनं दोन व्हिडिओ टाकले, पण संविधानाविषयी एकही व्हिडिओ टाकला नाही. मग तुम्ही ओळखून घ्या की खरी जातीभेद कोण करतंय आणि वाद कोण लावतंय.